उमेदवारीच्या गोंधळामुळे राज्यभर चर्चेत आलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीला अजूनही उमेदवार मिळालेला नाही, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा मुहूर्त ठरविलाय. येत्या एकोणावीस एप्रिलला नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अधिकृतपणे अर्ज दाखल करतील. नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी येत्या शुक्रवारी म्हणजेच सव्वीस एप्रिलपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रारंभ होणार आहे. चार दिवसांवर उमेदवारी अर्ज सादर करण्याची मुदत येऊन पोहोचली, तरी अजूनही महायुतीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. त्यामुळे दिंडोरी लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनाही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वेट अँड वॉचची भूमिका घ्यावी लागतीये. महायुतीचा अर्ज भरण्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह स्थानिक नेत्यांची वेळ घेऊन एकत्रितपणे अर्ज सादर करण्याचं नियोजन आहे. परंतु नाशिकचा उमेदवार अद्याप निश्चित न झाल्याने महायुतीचा प्रचारही थंडावलाय. नेत्यांमध्ये मरगळ आली असून कोणालाही उमेदवारी द्या, पण उमेदवार ठरवा असं आवाहन स्थानिक पदाधिकारी करीत आहेत. याउलट परिस्थिती महाविकास आघाडीतून दिसून येते. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे आणि दिंडोरीत भास्कर भगरे यांची उमेदवारी अंतिम केल्याने प्रचारही सुरू झालाय. दोन्ही उमेदवार एकोणतीस एप्रिलला शालिमार येथून शिवसेना उद्धव ठाकरे गट कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत प्रचार फेरी काढतील. त्यानंतर एकत्रितपणे अर्ज सादर करणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेनेचे ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची वेळ घेण्यासाठी स्थानिक पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. नेत्यांची वेळ मिळाली तर गुरुवारी म्हणजेच दोन मे रोजी अर्ज दाखल करण्याची तयारी स्थानिक नेत्यांनी ठेवली आहे. Bureau report, Saprem Marathi.